महाराष्ट्राचे vidhanbhavan पावसाळी अधिवेशन सुरू असताना अचानक रात्री दोन वाजता राजकारणाचा पारा शिगेला गेला. एकीकडे Gopichand padalkar तर दुसरीकडे jitendra awhad. काय आहे या वादामागचं खरं कारण आणि हे आंदोलन रात्री दोन वाजता आव्हाडांनी का मांडले ठिय्या? नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. दोन दिवसांपूर्वी vidhanbhavan परिसरात पडळकर आणि आव्हाड आमने सामने आले. आव्हाड समोरून जात असताना Gopichand padalkar यांनी त्यांना शिवीगाळ केली असा एक व्हिडिओ समोर आला. त्यानंतर jitendra awhad यांनी ट्विट करत मला धमक्या देण्यात आल्या, शिवीगाळ करण्यात आली असे विधानभवनात सांगितले. मात्र या घटनेची पार्श्वभूमी आहे ती म्हणजे आठवड्याभरापूर्वी पडळकर यांना उद्देशून मंगळसूत्र चोरांचा अशा घोषणा आव्हाड समर्थकांनी दिल्या होत्या. त्यामुळे दोघांमध्ये आधीपासूनच तणाव होता आणि गुरुवारी झालेल्या त्यांच्या कार्यकर्त्यांतील हाणामारीमुळे vidhanbhavan परिसरात मोठा गदारोळच माजला. या राड्याने आता एक वेगळंच वळण घेतलंय. विधानभवनाच्या परिसरात बुधवारी Gopichand padalkar आणि jitendra awhad यांच्यामध्ये बाचाबाची झाल्याचे पाहायला मिळालं. jitendra awhad हे समोरून जात असताना Gopichand padalkar यांनी शिवीगाळ केल्याचा व्हिडिओ समोर आला होता. यानंतर jitendra awhad यांनी गुरुवारी एक ट्विट केलं होतं, ज्यामध्ये त्यांना धमकी देण्यात आली होती आणि शिवीगाळ सुद्धा करण्यात आली होती. त्याआधी पावसाळी अधिवेशनादरम्यान मागच्याच आठवड्यात jitendra awhad यांनी पडळकर यांना पाहून मंगळसूत्र चोरांचा मंगळसूत्र चोरांचा अशी घोषणाबाजी आव्हाडांच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आली होती. त्याच पार्श्वभूमीवर jitendra awhad यांनी सतरा जुलैला रात्री दोन वाजेपर्यंत विधिमंडळ परिसरात तुफान rada घालत आंदोलन केले. विधानभवनाच्या मागच्या गेटवरून आव्हाड यांचा समर्थक नितीन देशमुखला पोलीस घेऊन जात असल्यामुळे कार्यकर्त्यांनी पोलिसांची कार अडवली आणि ठिय्या आंदोलन केले. यावेळी मार खाणाऱ्याला पोलिसांकडून अटक केली जात आहे, तर मारहाण करणाऱ्याला पाच जणांची पोलिसांकडून पाठराखण केली जात आहे. त्यांना पोलीस वडापाव आणि तंबाखू मळून देत असल्याचा आरोप jitendra awhad यांनी केला आहे. त्यासाठीच vidhanbhavan गेटवर मध्यरात्री दोनच्या सुमारास आव्हाड आंदोलनासाठी बसले होते. या संपूर्ण राड्याची घटना कॅमेऱ्यात कैद झाली असून आता या प्रकरणाचे राजकीय पडसाद देखील उमटण्याची शक्यता आहे. आव्हाड आणि पडळकरांच्या या वादामुळे राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. त्यातच पावसाळी अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस आहे. पोलिसांच्या कृतीवर आता आमदार jitendra awhad यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित करत सरकारवर कडाडून टीका केली आहे. पण गुरुवारी मध्यरात्री नेमकं काय घडलं?
vidhanbhavan परिसरात दोन्ही कार्यकर्त्यांच्या हाणामारीनंतर रात्री उशिरा पोलीस कारवाई करण्यासाठी आले. सुमारे तासभर चाललेल्या या राड्यानंतर पोलिसांनी पोलिसी बळाचा वापर करत धरपकड सुरू केली. तर यावेळी आव्हाड हे थेट पोलिसांच्या कारसमोर ठिय्या देत होते. यावेळी त्यांनी कार रोखून धरली असता पोलिसांनी अक्षरशः त्यांना फरफटत बाहेर ओढलं. त्यानंतर पोलिसांनी फौज बोलावली आणि कार्यकर्त्यांना व्यस्त ठेवलं, तर दुसरीकडे गुपचूप दुसरी गाडी बोलावून नितीन देशमुख यांना नेण्याचा पोलिसांनी प्रयत्न केला. पण त्याचवेळी आमदार आव्हाडांनी हे पाहिलं आणि परत rada झाला. यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार rohit pawar हे देखील हजर होते. गुरुवारी विधानसभेत विरोधी पक्षांचा अंतिम आठवड्याचा प्रस्ताव jitendra awhad यांनी मांडला. त्यामध्ये आव्हाडांनी त्यांना नुकताच आमदार Gopichand padalkar यांच्याशी झालेला वाद, त्यानंतर त्यांना आलेल्या धमक्यांसंदर्भात माहिती दिली. यानंतर थोड्याच वेळात विधानभवनाच्या लॉबीत आव्हाडांचे कार्यकर्ते आणि पडळकरांचे कार्यकर्ते यांच्यात वाद झाला. त्यामुळे jitendra awhad या घटनेनंतर आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. त्यामुळे नंतर दोघांच्याही Gopichand padalkar यांचा कार्यकर्ता ऋषिकेश टकले आणि jitendra awhad यांचा कार्यकर्ता नितीन देशमुख यांच्यात वाद झाला. तर संपूर्ण प्रकरणावर गोपीचंद पडळकरांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. हा वाद केवळ दोन आमदारांमधला नाही, तर तो भाजप विरुद्ध राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट असा रंग घेतोय. राजकारण म्हणजे एक नाट्यमय रंगभूमीच झाली आहे. रात्री दोन वाजता देखील कार्यकर्त्यांचे आंदोलन, आमदारांचा ठिय्या, पोलिसांची गडबड आणि व्हिडिओ व्हायरल. आता प्रश्न एकच, खरंच लोकांच्या मुद्द्यांसाठी हे वाद होत आहेत का, की निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय खेळी आहे? यावर तुमचं मत काय? कमेंटमध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.